नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मस्त अशी सकाळ झालेली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्तपैकी ना मी इथे नाश्त्याचं बनवते आहे. तर समृद्धी मिनी व्लॉग या चॅनलवर येऊन तुम्हाला माझे व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा करते आणि आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे मिनी व्लॉग आवडतात की नाही. तर श्री स्वामी समर्थ. तर मस्तपैकी इथे मी शिरा बनवला केळी वगैरे टाकून. तर बाकीची पण कामं पेंडिंग होती, कपडे वगैरे धुण्याचं काम, परत बाकीची, कारण मुलीला शाळेत जायचं होतं, त्यामुळे मग इथे पटकन असा नाश्ता बनवायचा होता. पीठ संपलेलं माझं गव्हाचं, त्यामुळे मग मिस्टर बोलले काहीतरी नाश्त्याला बनवा. तर मस्त असं इथं केळी टाकून मी शिरा बनवला मग, आणि रताळी उकडलेली सकाळी. तर न्यूज जर तुम्ही बघत असाल ना न्यूज, तर इथे आपले मराठवाडा त्या साईडला आहे ना, धाराशिव जिल्हा, बीड त्या साईडला ना पूर आलेला आहे आणि खूप म्हणजे खूप पाऊस पडतो आहे तिकडे. आणि म्हणजे लोकांचे इतके हाल झालेत ना तिकडे, म्हणजे लहान बाळं, मोठी माणसं, वयस्कर माणसं, आजी आजोबा, म्हणजे खूप त्यांचे खाण्यापिण्याचे हाल, परत मग म्हणजे त्यांचे घरं वाहून गेलेत. आणि त्यानंतर मग खूप म्हणजे खूप असं म्हणजे त्यांच्या तिकडे ना नदीला पूर आलेला आहे. आणि म्हणजे काही जणांना आहे ना म्हणजे काही जण पुरात पण वाहून गेले. म्हणजे इतकं म्हणजे खूप जण आहे त्यांना आर्थिक मदत करतायत, तर कोणी असे वाचवतायत कोणाचे प्राण, तर म्हणजे हॉस्पिटलमध्ये, तर काहींचे ना काहींना प्राण पण गमवावे लागलेत, जीव पण गमवावा लागला आहे त्यांना. म्हणजे इतकं तिकडे पाऊस झालेला आहे आणि त्यानंतर मग त्यांचे घरं वगैरे वाहून गेले, लहान बाळं, लहान मुलं, म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे बापरे. म्हणजे त्या गावामध्ये म्हणजे महिलासुद्धा वाहून गेलेत. काही जणांनी तर आहे ना त्यांचे मुलं बाळं म्हणजे हे झाले तर त्यांनी ना फाशी वगैरे घेतली. म्हणजे इतकं मला म्हणजे डोळ्यात पाणी आलं ना ते बघून, म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. म्हणजे असं कोणासोबतही काही वाईट घडू नये. तर सगळ्यांनी प्रार्थना करा स्वामींकडे की लवकरात लवकर तिथली परिस्थिती ना सुधार म्हणजे सुधार हो येऊ दे त्या परिस्थितीमध्ये आणि सगळ्यांची संकटं दूर होऊ दे. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ म्हणून माझा व्लॉग मी इथेच एंड करते. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मी.